नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच हीश्याम usmani यांचा बेरोजगारांना मदतीचा हात दिला आहे. अनेक बेरोजगार विद्यार्थ्यांना मुलाखतीच्या खूप मोठी संधी हीश्याम usmani करत आहेत.
आम्ही VI company जी आहे वोडाफोन आयडिया यांच्यातर्फे काही जॉब्स होते अवेलेबल असं आम्हाला माहिती मिळाली होती, तर त्याचा एक फेअरचं आयोजन आम्ही केलेलं आहे. ते कंपनीचे काही जे जबाबदार व्यक्ती इकडे आलेले आहे आणि ते स्टुडंट्सचा इंटरव्ह्यू घेत आहे. प्रतिसाद चांगला आहे, कारण की एकच कंपनी आहे आता सध्या, तर ते त्यांच्याकडे जे काही 50-60 जे काही वेकन्सी आहे, तर त्याप्रमाणे आम्ही लोकांमध्ये अवेअरनेससुद्धा क्रिएट केली होती की भाई असे असे जॉब्स आहेत. त्यामध्ये 12वी पास स्टुडंट्ससाठी हे संधी आहे आणि बिलो 32 त्यांचं जे क्रायटेरिया आहे की ते कॅन्डिडेट जे आहे ते 12वी पास पाहिजे आणि 32 वर्षाचे खाली त्याची वय पाहिजे. त्यांना बेसिक ते 10,000 रुपये देणार आहे सॅलरी आणि 2,000 रुपये त्यांना पेट्रोल अलाउन्स म्हणून भेटणार आहे. त्यांना पोस्टपेड जे कनेक्शन्स आहे त्याची मार्केटिंग करायची आहे. जर स्टुडंट्सनी किंवा कॅन्डिडेट्सनी चांगलं आउटपुट किंवा रिझल्ट दाखवलं तर त्यांना संधी आहे की कंपनीमध्ये ते परमनंट पण होऊ शकतात आणि त्यांची सॅलरी पण डबल किंवा त्याच्यापेक्षा जास्त पण ते करू शकतात.
सर, आतापर्यंत किती युवकांनी आपली नाव नोंदणी केलेली आहे?
आतापर्यंत फोनवर जे आम्ही नंबर दिलं होतं त्यावर माझी माहितीप्रमाणे कमीत कमी 35 ते 40 लोकांचे फोन पण आले होते आणि सकाळपासून मला वाटतं एक 20 एक स्टुडंटनी ते इंटरव्ह्यू देऊन गेलेले आहे आणि फोन आलेले आहे. मला वाटतं एक 100 ते 80 आसपास होऊन जाईल.
सर, प्रायव्हेट सेक्टरकडे जे युवक आहेत, जे विद्यार्थी आहेत, त्यांचा ओढा कमी होताना दिसतोय. सरकारी नोकऱ्या नाही आहेत आणि दुसरीकडे सरकारीच नोकरी पाहिजे असा अट्टाहास होतोय, याकडे कसं बघायचं?
मला असं वाटतं की जे कॅन्डिडेट्स आहे, इंटरेस्टेड कॅन्डिडेट्स आहे, त्यांना जे संधी सध्या उपलब्ध आहे त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करून ते ग्रॅब केली पाहिजे. कारण की जे परिवार असते कोणाचं, त्यांच्यावर एक प्रेशर असते की भाई मुलाचं लवकरात लवकर ते सेटल होऊन जावं, आई वडील त्यांची वय जास्त होत जाते. त्यामुळे माझं असं हे राहील की जे सध्या संधी अवेलेबल आहे त्याला ग्रॅब करून पुढचे आपण प्रयत्न चालू ठेवू शकतो. त्याच्यामध्ये आता गव्हर्नमेंटचं तर फेलियर आहेच, सगळे पाहत आहे की गव्हर्नमेंट जॉब्स ते अवेलेबल करून नाही देऊ शकले आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण माझे माहितीप्रमाणे जॉब्स आहे, पण एक म्हणजे ब्रिजसारखं काही जे काम केलं पाहिजे पॉलिटिशियन्सने ते न केल्यामुळे हे जॉब्स आपल्या लोकांना अवेलेबल होत नाही. आमचा प्रयत्न राहतो की ते जॉब ज्याची ज्याची आम्हाला माहिती भेटते की इकडे जॉब्स आहे ते आहे, ते आणून आपल्या लोकांना कसं उपलब्ध करता येते त्याचा आम्ही प्रयत्न करत राहतो.
सर, महाराष्ट्रात मुंबई पुण्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा नंबर लागतो, MIDC मोठी आहे, पण आपल्याकडे टेक्निकली कमी असल्यामुळे विद्यार्थ्यांना ते शिक्षण मिळत नसल्यामुळे बाहेरचे विद्यार्थी आपल्या हक्काच्या नोकऱ्या हिरावून घेतात असं वाटतंय का?
मला असं वाटतं की आपल्याकडे औरंगाबादचे पेरिफेरीमध्ये खूप सारे इंडस्ट्रीज आहे आणि ते आमच्या औरंगाबादची जमिनीवरच चालू आहे, पण आपल्या लोकांना ते उपलब्ध होत नाही. आपल्याकडे टॅलेंट आहे पण आपल्या लोकांना तो म्हणजे कसं उपलब्ध करता येते त्याची काळजी सगळे पॉलिटिशियन्सनी घेतली पाहिजे. निवडणुकीमध्ये पण मी पाहिलं की फक्त फक्त आणि फक्त जातीचा, धर्माचा याच्यावरच सगळ्यांचे द्वेषाचा राजकारण चाललं. जे काही प्रचार होता ते त्याच्यावर चालू होता. कोणीही एज्युकेशनवर किंवा एम्प्लॉयमेंटवर चर्चा केली नाही, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरवर चर्चा केली नाही, बिझनेस इकॉनॉमी ट्रेड कसं वाढवता येते त्याच्यावर चर्चा केली नाही. फक्त आणि फक्त द्वेषाचा आणि धर्माचं राजकारण चालू होतं.
सर, इथल्या ज्या कंपन्या आहेत बऱ्याचशा बाहेर म्हणजे गुजरातमध्ये वगैरे गेल्या, त्याच्याविषयी काही सांगता येईल का?
100%. अगोदर जे पॉलिटिशियन्स होते त्यांचा प्रयत्न होता की कसं उद्योग जे धंदे आहे ते आपल्या महाराष्ट्रामध्ये आणलं आपण कसं आणू शकतो. पण आत्ताचे जे पॉलिटिशियन्स आहे ते मला असं वाटतं की केंद्राचे समोर नतमस्तक झालेले आहे आणि जे पॉवर सेंटर आहे ते गुजरात असल्यामुळे ते सगळ्या कंपन्या गुजरातला जात आहे. माझे नेता राहिलेले आहे आणि राहणार आहे विलासराव देशमुख साहेब, त्यांचा नेहमी हे प्रयत्न होतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये कसं जास्तीत जास्त आपण एम्प्लॉयमेंट आणू शकतो, आपण उद्योग आणू शकतो. तर आपण पाहिलं असेल की विलासराव देशमुख साहेबांच्या काळात सर्वात जास्त जे इंडस्ट्रीज होती ते आपल्या महाराष्ट्रात आली आणि महाराष्ट्र हे प्रगतीचे मार्गावर प्रथम होता. पण त्याच्यानंतर आत्ताची जी लिडरशिप आहे त्यांना हे काय ही गोष्टीची काही फिकर नाही. त्यांना फक्त एकच आहे, आपली खुर्ची कशी टिकली पाहिजे. आज आपण मुख्यमंत्री आहे, उद्या आपण उपमुख्यमंत्री होऊन जाऊ, आज उपमुख्यमंत्री आहे, उद्या उपमुख्यमंत्री होऊन जाऊ. म्हणजे त्यांचा खेळ चालू आहे, ह्या खुर्चीवरून त्या खुर्चीवर, आज या पक्षात आहे, उद्या त्या पक्षात जाऊ आणि मला काहीतरी भेटायला पाहिजे, नाही भेटला तर मी इकडे नाही इकडे चाललं जाऊ. लोक कपडेसारखे पक्ष बदलू लागले, विचारधारा बदलू लागले. पण मला असं वाटतं की विचारधारा आणि पक्ष आणि लोकांची जे काही म्हणजे मूळ प्रश्न आहे ते आपली प्राथमिकता असली पाहिजे. पण दुर्भाग्यवश महाराष्ट्रामध्ये हे सर्व गोष्ट आम्हाला संपवते आहे असं पाहायला भेटतं.
सर, आपण स्वतः राजकीय क्षेत्राशी रिलेटेड आहात, एका पक्षाचे आपण शहराध्यक्ष राहिलेले, नुकतेच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यात. कटिंगे बटेंगे 50 खोके यासारख्या वेगवेगळ्या घोषणा होत्या. राजकारण बदलत आहे का? कारण की स्थानिक प्रश्नांना बगल देण्यात आलं. तुम्ही स्वतः उमेदवार होता, तुम्ही जर सोडला, बाकी कोणी स्थानिक प्रश्नांना घेतलं नाही, स्थानिक प्रश्नावर कोणी भांडलं नाही, कोणी बोललं नाही. काय वाटतंय, ट्रेंड बदलतोय का मूळ प्रश्नांना बगल दिला जातोय? काय वाटतंय?
मला असं वाटतंय की आता फक्त आणि फक्त जातीचा, धर्माचा, द्वेषाचा राजकारण चालू आहे. एक पोस्ट मी पाहिला होता सोशल मीडियावर आणि ते शेअर पण केलं होतं की आता जे आपले उपमुख्यमंत्री झाले तर त्यांच्याबद्दल एक थोडासा व्यंग होता की मैं तो बटा नहीं फिर भी काट दिया गया. तर त्यांच्याबद्दलच लोकांमध्ये एक जोकसारखे झालेले हे सगळे नेता लोक. मला असं वाटतं की महाराष्ट्राला हे सगळे जे नेता मंडळी आहे किंवा पक्ष आहे यांनी फेल केलं, इन्क्लुडिंग माझी जी जुनी पार्टी होती काँग्रेस, त्यांनी पण. म्हणजे कोणीही विचारधारावर नाही. आज तुम्ही पाहत आहे की 2.5 वर्षापासून माझा संघर्ष चालू आहे. माझी जे विचारधारा होती, जे जे धरून मी राजकारणात आलो होतो, गांधीवादी विचारधारा, काँग्रेसी विचारधारा, मी त्याच्यावरच ठाम आहे. मला असं वाटतं की जोपर्यंत हे सगळे पक्ष आपली मूळ विचारधारावर येत नाही तोपर्यंत यांना काय भविष्य नाही. आज जर महाविकास आघाडी तुम्ही पाहिलं तर मला असं वाटतं की घोडेचा आणि गधेचा मिलन झालेला आहे आणि त्याच्यात जे प्रोडक्ट आहे ते तट्टूच भेटणार आहे तुम्हाला, खच्चरच भेटणार आहे. तर विचारधारा नसल्यामुळे भाजपची पण जर फेअर इलेक्शन झाले असते तर भाजपची पण अवस्था आज जे तुम्हाला दिसते ते कदाचित मला नाही वाटतं की ते राहिली असती. त्यांनी काय जे काही खेळ केला, मशीनीचं पुष्कळ प्रमाणात जे आरोप होत आहे त्यामध्ये पण आम्हाला सत्य पण दिसत आहे. मी स्वतः ते अनुभवलेलं आहे.
दिले तयारी कामनाथ.
आणि मला असं वाटतं की विचारधारा जी आपण महाराष्ट्रामध्ये सोडली त्यामध्ये महाराष्ट्राची जी एक छबी होती ते जागतिक पातळीवर आपण हे सगळे लोकांनी, पक्षांनी, नेत्यांनी ते छबीला हानी पोहोचवली असं माझं प्रामाणिक मत आहे.
सर, छत्रपती संभाजीनगर आशिया खंडात टॉपला होते, आज आपण खालून टॉपला आलोय, कसं बघायचं याकडे?
100% डॉक्टर रफिक जकरिया साहेबांच्या काळात औरंगाबाद शहर हे फास्टेस्ट डेव्हलपिंग शहर इन एशिया होतं.
एशिया.
पण जेव्हापासून बाल ठाकरेंनी हे जे एक शोषा म्हणून आपण म्हणू शकतो जे सोडला औरंगाबादमध्ये येऊन की हे शहराचं मी नाव बदलणार आहे, तेव्हापासून मला असं वाटतं की औरंगाबाद शहर हे मागे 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 गेलं आणि आज आपली अवस्था हे झालेली आहे.